नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज मी बायकोचा नवरा या तेजल शीला दिलीप अपाले लिखित कथेचे अभिवाचन करत आहे. अमोल आणि मीना मध्यमवर्गीय दाम्पत्य. अमोल बँकेमध्ये कारकून म्हणून काम करायचा तर मीना गृहिणी. सासू सासरे लवकरच देवाला प्रिय झाले, त्यामुळे घरी हे दोघेच. लग्नाला 7 वर्ष उलटली, पण घरात अजून पाळणा हलला नव्हता. नातवंडांचे तोंड पाहायची इच्छा मनातच ठेवून सासू देवाघरी गेल्या. सगळे देव पूजापाठ दवाखाने करून झाले आणि अजूनही कुणी नवीन संशोधन करून सांगितलं तर तेही सुरूच होते. पण बाळकृष्ण काही घरी येत नव्हते. पण ह्या गोष्टीमुळे कधीच अमोल आणि मीनामध्ये वाद झाला नाही. शारीरिकदृष्ट्या दोघांमध्ये काहीच दोष नव्हता, त्यामुळे आता त्यांनी सगळं देवावर सोडलं होतं. काही नातेवाईक, शेजारी आणि मित्र अमोलला दुसऱ्या लग्नाबद्दल सुचवायचे, पण अमोल त्यासाठी कधीच तयार नव्हता. बाळाच्या प्रयत्नात मीनाला सतत गोळ्या औषधी सुरू असायच्या. गोळ्यांच्या उष्णतेमुळे तिचा चेहरा दिवसेंदिवस निस्तेज होत चालला होता. मीनाला आता लवकर दम भरून येणे, धाप लागणे, काम करताना थकवा जाणवणे अशा तक्रारी सुरू झाल्या. अमोल काळजी करेल म्हणून ती बऱ्याच गोष्टी अंगावर काढत होती. कधी कधी तिची अवस्था बघून अमोल तिला म्हणायचा, मीनू, मला वाटतं आपण प्रयत्न थांबवावेत, या सगळ्यात तुला फार त्रास होतोय. काही नाही होत मला, थोडी हीट वाढली इतकंच. आपलं बाळ आलं की मग कसल्या ह्या गोळ्या आणि कसली औषधं. बाळाच्या कल्पनेने दोघेही हरकून जायचे. तिचे काम हलके करण्यासाठी अमोल तिला नेहमीच घरकामात मदत करत होता आणि याच गोष्टीमुळे तो शेजारी आणि नातेवाईकांमध्ये चर्चेचा विषय होता. बायको दिवसभर घरीच असते, तरी हा रोज तिला मदत करतो, भांडी धुतो, कपडे वाळत घालतो, असं म्हणून काही लोकांनी त्याला नवनवीन टोपण नावही ठेवली होती. पण अमोल त्याकडे नेहमीच दुर्लक्ष करायचा. त्याला मीनाची परिस्थिती दिसत होती. ती दिवसेंदिवस अशक्त होत होती. पण हा औषधांचा भडीमार मीनाचं शरीर जास्त दिवस सहन नाही करू शकलं नाही. एक दिवस गच्चीत कपडे वाळत घालताना तिला अंधारी आली आणि तिची शुद्ध हरपली. त्यामुळे ती पाय घसरून पायऱ्यांवरून गरंगळतच खाली पडली. अमोल कामावर गेला होता. शेजाऱ्यांनी फोन करून त्याला कळवलं. तोपर्यंत मीनाला जवळच्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मीनाला शुद्ध आली तेव्हा अमोल तिच्या शेजारी बसला होता. हां, तुम्ही केव्हा आलात? मला कळलंच नाही कशी चक्कर आली ते, असं म्हणून तिने उठण्याचा प्रयत्न केला, पण तिला उठताच येत नव्हतं. अमोलने तिला सावरण्याचा प्रयत्न केला. मीना स्वतःच्याच शरीराकडे बघून अचंबित झाली. तिचे दोन्ही पाय आणि हात अगदी जीव नसल्यासारखे गळून पडले होते. प्रयत्न करूनही तिला हालचाल करता येत नव्हती.
काय झालं मला? माझे हात पाय हलत का नाही? केविलवाण्या चेहऱ्याने तिने अमोलला विचारलं. शांत हो मिनू, पाणी पी आधी थोडं. तू पायऱ्यांवरून खाली पडली तर तुझ्या मणक्याला मार लागलाय, त्यामुळे तिथली नस दबली आहे, म्हणून तुझ्या हातापायाची हालचाल होत नाही. पण काळजी करू नको, डॉक्टर म्हटले तू लवकर बरी होणार म्हणून. लवकर म्हणजे? तोपर्यंत मी हे असं कसं राहू हो? तिच्या अश्रूंचा बांध सुटला. अमोललाही अश्रू अनावर झाले, पण त्याने तरीही मीनाला धीर दिला. 3 दिवसानंतर भल्या मोठ्या बिलाची पावती देऊन मीनाला डिस्चार्ज मिळाला. पै पै जमा करून जमवलेली पुंजी अर्ध्यात आली. नातेवाईकांपैकी एवढ्या जवळचं कोणी नव्हतं की दुःखाचे 4 दिवस काढून देईल, आणि विकतची नर्स परवडणारी नव्हती, म्हणून अमोलने महिनाभराची सुट्टी टाकली. मीनाच्या लहान सहान गोष्टीपासून तर घरातली सगळी कामे अमोलच करत होता. तिला आंघोळ घालत होता. तिच्या प्रातर्विधीपासून तर तिच्या हातापायाची मालिश सगळंच तो विना तक्रार करत होता. मीनाला हे बघून सतत रडू येत होतं. कित्येकदा अमोलचा थकल्यामुळे डोळा लागायचा आणि तिला पाणी हवं असायचं. त्याची झोप उघडेपर्यंत ती वाट बघायची. एवढं होऊनही त्यांच्यातलं प्रेम मात्र तीळमात्रही कमी झालं नव्हतं. एके दिवशी मीनाचं औषध आणताना अमोलला त्याचा मित्र भेटला. काय रे, काय म्हणते वहिनीची तब्येत आता? आता बरी आहे, भरपूर सुधारणा आहे. थोडी अजून काळजी घेतली की पूर्ण बरी होईल ती. अरे अजून किती काळजी घेणार तू? त्या बाईचं सगळं करता करता तू स्वतःकडे बघ जरा, कसा झाला आहेस, कसली बायकी कामे करतो. तुला आधीच म्हटलं होतं सोडचिठ्ठी दे, आता सुखात राहिला असतास. आताही वेळ गेली नाही, तिच्या सोड भावाकडे आणि मस्त फ्री होऊन जा. Be a man bro. Amol हलकासा हसला. देव न करो, पण जी वेळ आज मीनावर आली आहे तीच तुझ्यावर आली आणि तुझ्या बायकोनेही तुला असंच सोडलं तर? मित्राचा चेहरा खाडकन उतरला. जणू हा विचार त्याने कधी केलाच नव्हता. अमोलने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अरे फार विचार करू नकोस, तुला काहीच होणार नाही. आणि माझ्या बायकोचे कपडे धुण्यात मला कसलीच लाज नाही. आणि बी अ मॅन म्हणशील तर अग्नीच्या साक्षीने जिला नेहमी साथ देण्याची शपथ दिली, तिच्या कठीण प्रसंगी असं वाऱ्यावर सोडण्यात कसलं आलंय पुरुषत्व? एकीकडे पती परमेश्वर म्हणून ती आपल्यासाठी सगळं त्यागून येते आणि तरीही तिच्यावरच सगळे हुकूम आणि तिच्याकडूनच सगळ्या अपेक्षा. पण अशा यात कुणी जर बायकोसाठी काही करत असेल तर तो बायकोचा बैल किंवा घरकाम्या आणि किती काय ती नावे. हे असं असताना पळवाट काढून मॅन बनण्यात तुम्हाला धन्यता वाटत असेल तर मी माझ्या बायकोचा नवराच बरा. मित्र बघतच राहिला आणि अमोल औषधांच्या बाटल्या घेऊन निघाला सुद्धा.
तेजल शिला दिलीप अपाले यांची बायकोचा नवरा ही कथा आपल्याला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडते. खरोखरच घरातली कामे करणे हे कार्यालयीन कामकाजापेक्षा कमी महत्त्वाचे आहे का? घर दोघांचं असताना घरगुती कामांना बायकी कामे म्हणून संबोधणे योग्य आहे का? अमोलसारखा विचार आणि आचरण सर्व नवरे करू शकतील का? ज्या योगे महिलांना घरात आणि बाहेरील विश्वात समान संधी उपलब्ध होऊ शकेल? असे बरेच प्रश्न ही कथा आपल्या मनात निर्माण करते. हे या कथेचे यश आहे असं मला वाटते. तेजल शिला दिलीप अपाले यांची बायकोचा नवरा ही कथा तुम्हालाही कशी वाटली आणि कथा आवडली असेल तर मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करून आणि जर त्यांना कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायला सांगा, ही नम्र विनंती. धन्यवाद.